नमस्कार, माझं नाव डॉक्टर स्नेहा. पुण्यामध्ये आपण सध्या GBS सिंड्रोमच्या न्यूज आपण टी व्ही चॅनलवर पाहिल्याच असतील. हा आजार नेमका काय आहे, कोणाला होतो, याबद्दल आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच याच्या संदर्भातले जे काही उपाय किंवा ट्रीटमेंट्स अवेलेबल आपल्याकडे आहेत त्याबद्दलही आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. हा आजार आहे ज्याची लक्षणं आपल्याला शक्यतो हाता आणि पायाच्या बोटामध्ये, तळव्यामध्ये दिसून येतात. हातापायामध्ये कमजोरी दिसून येते. हळूहळू हा आजार वरच्या अंगाकडे, जसे की वरच्या हातपायाचे स्नायू, चेहऱ्याच्या नसा, तसेच ब्रिदिंगचा प्रॉब्लेम पण होऊ शकतो. अशा केसेसमध्ये पेशंटला तात्काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून व्हेंटिलेटरवर टाकण्याची पण वेळ येऊ शकते. किंवा तुमच्या नातेवाईकांना दिसत असतील तर लवकरात लवकर चेक करून घ्यावे. त्यासोबतीनेच मात्र Physiotheraphy तात्काळ सुरुवात करावी. मेडिकल ट्रीटमेंट आणि Physiotheraphy या दोघांच्या कॉम्बिनेशनमुळे पेशंटची प्रोग्रेस ही लवकर होईल. कारण हा आजार आहे याला ठीक व्हायला काही महिने ते का वर्ष असा कालावधी लागतो, पण सातत्याने ट्रीटमेंट घेतल्यामुळे आपण ह्या आजाराची गंभीरता कमी करू शकतो. हा आजार होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी अशी आहे की पिण्याचे पाणी हे स्वच्छ, फिल्टर केलेले व उकळलेले असावे. घरात केलेले ताजे व गरम अन्नच खावे. तसेच बाहेरून आल्यावर किंवा टॉयलेटचा वापर केल्याच्यानंतर हातपाय स्वच्छ धुवावे. शक्यतो आपल्यास काही लक्षणं दिसल्यास त्वरित नजीकच्या तुमच्या हॉस्पिटल किंवा क्लिनिकला जरूर भेट द्यावी. नमस्कार.